आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
महापालिका प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेना शिंदे पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रवीण भाऊ रमेश जाधव 1 ड, गणेश भाऊ चिंतामण चव्हाण 1 ब, उर्मिलाताई सुनील निरगुडे 1 क, नयनाताई रवींद्र रामवंशी 1 अ यांच्या प्रचारार्थ कंसारा माता चौकापासून रॅलीला प्रारंभ झाला. प्रभातनगर, एकतानगर, सोममिसळ, संभाजीनगर, शलगरेज कॉलनी, केतकीनगर, बोरगड, म्हसरूळ आदी परिसरातील मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेण्यात आल्या. या दरम्यान प्रभागातील मतदार तसेच शिवसैनिकांनी यंदा परिवर्तन घडवणारच असा ठाम विश्वास व्यक्त केला. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना दिलेल्या आधाराची परतफेड मतदानाच्या रूपाने करणार असल्याची ग्वाही भगिनी वर्गाने दिली. प्रभाग 1 मध्ये 25 वर्षांपासून एकाच पक्षाची सत्ता असूनही रस्ते, पाणी, स्वच्छता तसेच आरोग्याचा प्रश्न जैसे थे आहे. हा प्रभाग विकासापासून वंचित राहिल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली. ही परिस्थिती बदलायची असेल तर परिवर्तन घडणे गरजेचे आहे. मागील नगरसेवकांनी कोणतीही लोकोपयोगी कामे केली नाही, त्यामुळे परिवर्तन हाच त्यावरील उपाय आहे. प्रवीण जाधव यांनी कोणतीही सत्ता नसताना पदरमोड करून प्रभागात विकासाची कामे केली. कोविडसारख्या संकटात अनेक कुटुंबांना मदतीचा हात दिला. लोकप्रतिनिधी कसा असावा याचे उदाहरण म्हणजे प्रवीण जाधव असून ते आपल्या 3 सहकाऱ्यांना सोबत घेत नक्कीच प्रभागाचा कायापालट करतील. यंदाची निवडणूक शिवसैनिकांसाठी अस्मितेची लढत आहे. गेली अनेक वर्ष या प्रभागात पैसा आणि सत्ता याचं समीकरणाचा बोलबाला होता, त्यामुळे विकासाची कामे झालीच नाही. हे चित्र बदलण्यासाठी सर्व शिवसैनिक एकवटले असून यंदा प्रभाग क्रमांक 1 मध्ये परिवर्तन नक्की होईल. प्रवीण जाधव आणि त्यांचे सहकारी महापालिका सभागृहात आपल्या कामाचा ठसा उमटवतील आणि प्रभागाचा कायापालट करतील. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना अस्तित्वात आणून महिला आणि युवतींना आधार दिलाय. त्यांची परतफेड मतदानातून नक्कीच करणार. प्रभाग 1 मध्ये मागील कालावधीत कोणतीही कामे झालेली नाहीत, त्यामुळे रस्ते, पिण्याचे पाणी, आरोग्य, स्वच्छता आदी प्रश्न तसेच आहेत. यासाठी महिला आणि युवती यंदा परिवर्तन घडवणार आणि प्रवीण जाधव आणि सहकाऱ्यांना बहुमताने निवडून आणणार असा ठाम विश्वास महिला मतदारांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 1 मधून मी वर्षा अमोल जगताप आपणास सांगू इच्छिते की प्रभाग क्रमांक 1 मधले उमेदवार नैनाताई रवींद्र रामवंशी, गणेश भाऊ चिंतामण चव्हाण, उर्मिला सुनील निरगुडे आणि प्रवीण मंदाकिनी रमेश जाधव हे उमेदवार आपल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहेत. तर आपण त्यांना बहुमताने विजय करायचं. जसं की आपल्याला धनुष्यबाण म्हणजे शिंदे साहेबांमुळे लाडक्या बहिणीसारख्या अनेक योजना आपण महिलांसाठी अर्ध तिकीट वगैरे अशा बहुतांश म्हणजे योजना आपल्यासाठी त्यांनी काढलेल्या आहेत. तर आपण धनुष्यबाणाला बहुमताने विजय केलंच पाहिजे. प्रत्येक सामान्य नागरिकांनी धनुष्यबाणालाच मतदान केलं पाहिजे. धनुष्यबाण विजयी झालाच पाहिजे, बहुमतानेच विजयी झाला पाहिजे.
मी डॉक्टर भाग्यश्री रामदास बागुल, प्रभाग क्रमांक 1 बोरगड इथे राहते. इथे माझं क्लिनिक आहे. तर आता जे उमेदवार आहेत शिवसेनेमध्ये, तर त्यांच्याकडून माझी एवढीच अपेक्षा आहे की इथे मुबलक प्रमाणामध्ये आरोग्याच्या सेवा उपलब्ध नाही आहेत. रुग्णांच्या सेवा त्यांनी उपलब्ध करून द्याव्या. रुग्णांच्या जेवढ्या काही समस्या असतील तर त्या त्यांनी प्रामाणिकपणे सुधाराव्या आणि सॉल्व्ह कराव्या. दुसरी गोष्ट अशी की इथे पाण्याच्या पण समस्या भरपूर आहेत, तर त्या पाण्याच्या समस्या त्यांनी सोडवाव्यात. आणि गार्डनच्या समस्या आहेत की जे गार्डनमध्ये खेळणी नाही आहेत, लहान मुलांना खेळण्याच्या खेळणी नाही आहेत, तर त्या खेळण्या पण त्यांनी तिथे आणून वृद्धांसाठी फिरण्यासाठी तिथे त्यांनी जागा करून दिली पाहिजे. एवढ्या माझ्या समस्या आहेत. तर आता जे शिवसेनेचे जे उभे आहेत.
दादा, काय सांगाल आपण?
जय महाराष्ट्र. आपण जर बघितलं, प्रभाग क्रमांक 1 शिवसेना पक्षाचे चारही अधिकृत उमेदवार हे आता आम्ही गेल्या 3 ते 4 दिवसांपासून आता प्रभागातील प्रत्येक परिसर होम टू होम आम्ही जाऊन शिवसेनेचा या ठिकाणी अधिकृत उमेदवारांचा प्रचार करतोय. हा प्रचार करत असताना नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, नागरिक आता स्वतः हक्काने सांगू लागलेत आम्हाला. आम्ही त्यांना काही गोष्टी सांगण्याच्या आधीच ते म्हणताय का प्रभाग 1 मध्ये यावेळेस परिवर्तन अटळ आहे. प्रभाग 1 मध्ये परिवर्तन नक्की होणार आणि शिवसेनेचा झेंडा नक्की फडकणार.
काय सांगाल आपण?
जय महाराष्ट्र. शिवसैनिकांना निवडणुका ह्या काही नवीन नाही, पण खास शिवसैनिकांसाठी या वर्षीची निवडणूक आमच्यासाठी खास आहे. 25 वर्षांची सत्ता प्रभाग क्रमांक 1 मधून आम्हाला उलथून पाडायची, त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक जोमाने काम करतोय. संतोष खैरनार झाले, स्वप्नील भोसले, आकाश कोकाटे झाले, विपुलजी भांगे झाले, आम्ही सगळे शिवसैनिक जोमाने या प्रभागामध्ये काम करणार आहे आणि 25 वर्षाची सत्ता उलथून पाडणार आहे. जय महाराष्ट्र.
पूर्व विभागातील प्रभाग क्रमांक 1 या ठिकाणी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ज्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. रस्त्यांचा असेल, पाणी पुरवठा असेल, गार्डन असेल, महिलांची सुरक्षितता असेल, या बाबतीत प्रभाग 1 हा अतिशय मागासल्यापणाने आहे. या ठिकाणी परिवर्तन घडणं गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या परिसरातील नागरिक अतिशय कंटाळलेले आहेत मागील नगरसेवकांना, कारण त्यांच्यापर्यंत जाऊन सुद्धा एक कुठल्याही प्रकारची त्यांनी मागणी पूर्ण केलेली नाही आणि अशा अनेक अडचणींना त्यांना सामोरे जावे लागते. म्हणून प्रभाग 1 मधून सर्वांची इच्छा आहे की यावेळेला परिवर्तन झालं पाहिजे आणि या परिवर्तनातून जे 4 उमेदवार शिंदे गटाचे दिलेले आहेत त्यामध्ये नैना सोमवंशी, गणेश चिंतामण चव्हाण, उर्मिला निरगुडे, प्रवीण भाऊ रमेश जाधव हे अतिशय तरुण उमेदवार आहेत आणि या तरुण उमेदवाराच्या पाठीशी संपूर्ण प्रभाग 1 हा उभा आहे. कारण प्रवीण भाऊंच्या माध्यमातून या विभागामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना सुद्धा अनेक विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत. खिशातून पैसा खर्च करून नगरपालिकेच्या माध्यमाचा त्यांचा कुठला अधिकार नव्हता, पण स्वतःच्या पैशातून त्यांनी पाणी पुरवठा केला. कोरोना काळामध्ये अनेक रुग्णांची सेवा केली, रस्त्यांचे कामं केली, मंदिरामध्ये गेट नव्हते ओंकारनगरमध्ये, त्या ठिकाणी स्वतःच्या खर्चातून त्यांनी त्या ठिकाणी मंदिरासाठी गेट दिला. अशा प्रकारे अशा माणसांची आज गरज आहे. फक्त निवडणुकीपुरतं येऊन उपयोग नाही, तर निवडणुकी नंतर सुद्धा सतत मतदारांशी संपर्क असणं गरजेचं आहे. म्हणून मला वाटतं मी या विभागातला एक मतदार म्हणून सांगू इच्छितो सर्व मतदार बंधू भगिनींनो की आपण यावर्षी परिवर्तन घडवा आणि असं परिवर्तन घडवा की या शिंदे सेनेचे धनुष्यबाणाचं चिन्हाला मतदान देऊन एक प्रकारे निर्विवाद मतदान देऊन त्यांना निवडून आणा. आपल्या समस्या नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण होतील असे मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो. एक मतदार म्हणून नक्कीच हा मतदार प्रभाग 1 मध्ये या शिवसेनेच्या चिन्हावर मतदान करून निर्विवादप्रमाणे विजय संपादन करतील असं मी सांगू इच्छितो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.